काँग्रेस सरकारच्या 60 वर्षामध्ये काँग्रेसने फक्त प्रस्थापित लोकांचं भलं केलं आहे. देशातील 80% विस्थापितांना त्यांनी आजपर्यंत न्याय दिलेला नाही. विस्थापितांचे भलं करण्यासाठी, कल्याण करण्यासाठी, त्यांची आर्थिक प्रगती करण्यासाठी भाजपाचे सरकार सत्तेवर येणे गरजेचे आहे. भाजप सरकारच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये भ्रष्टाचार, जातीय दंगली, बॉम्बस्फोट, आर्थिक घोटाळे करणाऱ्यांवर अशा देशाला हानिकारक आणि जनतेला लूट पाहणाऱ्या प्रस्थापित मंडळी कायद्यांचा बडगा उभारला. तर हे काँग्रेस म्हणते आम्ही हुकुमशाही सुरू केली आहे, चुकीची कारवाई हे सरकार करत आहे, असे खोटेनाटे आरोप काँग्रेस सध्या निवडणुकीच्या प्रचाराद्वारे करत आहे, असा आरोप आरोग्यमंत्री डॉ. तानाजी सावंत यांनी पंढरपूर येथील शिवतीर्थावर मनसेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत केला. यावेळी व्यासपीठावर मनसे नेते Dilip dhotre, आमदार राम सातपुते यांच्या प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, प्रचार झाल नाही, मुद्दे तापले किंवा गरम झाले, थंड झाले हा विषयच नाही. कारण माझ्या भाषणातले एक वाक्य तुम्ही घ्या की हा 1947चा भारत नाही, हा सुशिक्षित तरुणांचा देश आहे. 18 ते 29 वयोगटातला 70% तरुण हा मोदीला परमेश्वर मानतो, कारण ते स्वतःचं जे पुढचं भविष्य आहे, स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी तो मोदी साहेबांकडे आशेनं बघतोय. आणि ह्या ठिकाणी किती सभा झाल्या, कोणी झेंडे लावले, कोणी काय केलं याच्यापेक्षा त्यानं ठरवलेलं आहे ह्या वेळेस तिसऱ्यांदा आज की बार 400 पार हा जो संदेश आहे तो ह्या तरुणांनी 18 ते 29 वयोगटातील तरुणांना संपूर्ण देशाला दिलेला आहे. आणि तुम्हाला 4 जूनला ज्यावेळेस मतपेट्या उघडल्या जातील त्यावेळेस तुम्हाला 400 पार आकडा झालेला दिसेल आणि परत एकदा विश्वनेते नरेंद्रभाई मोदी हे भारताचे पंतप्रधान झालेले दिसतील. दिला प्रतिसाद कुठे झाली व्यवहार अंमलबजावणी केलेली आहे. अंमलबजावणी केली ज्यावेळेस महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी बसतो आणि ह्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती बघता ह्या ठिकाणी माझ्या सर्वसामान्य नागरिकावरती होणारी करवाढ आणि त्याचं मोडणारं कंबरड हे कुठेतरी लक्षात आणून दिल्यानंतर तात्काळ माझ्या सीएम साहेबांनी आमच्या ज्या पत्रावरती इमिजिएट एन्डॉर्समेंट दिली आणि त्या ठिकाणी तात्काळ फोन करून सुद्धा सांगितलं ही करवाढ ह्यावेळेस होणार नाही. त्यामुळे विषयच असे प्रस्थापित म्हणतात, आलं लक्षात. पण 144 कोटी जनता, त्याच्यामध्ये हे आतले काँग्रेसवाले सुद्धा आहेत, त्यांना तसं वाटत नाही. आलं का लक्षात? नरेंद्र मोदी हे फकीर आहेत, वैराग्य जीवन जगतात आणि असा माणूसच देशाला आज जागतिक लेवलवरती विश्व नेता म्हणून ही बिरुदी घेऊन मिळू शकतो, एवढंच मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
तर आर्थिक राजकीय प्रस्थापितांचं भाजपनं पुनर्वसन राजकीय केलं होतं आणि ते आता पुन्हा भाजपच्या विरोधात गेलेले आहेत.
ह्या ठिकाणी भाजपमध्ये कुठलाही तोंडवळा बघून, कुठला चेहरा बघून हा प्रस्थापित, हा संस्थानिक बघून केलं जात नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुम्ही बघितलं असेल, राम सातपुते ऊस तोडीचा एक मुल, आज त्या ठिकाणी कुठलाही चेहरा नाही किंवा काही नाही, त्या ठिकाणी हे लोकसभेचं तिकीट त्याला दिलं जातं आणि संपूर्ण आम जनता आंध्र भाईकडे बघून त्या ठिकाणी ह्या माझ्या राम सातपुतेला सभागृहात पाठवायचा निर्णय घेते. ह्याच्यापेक्षा ट्रान्सपरंट आणि सर्वसामान्यांना कुठेतरी एक स्टेज अप करायचं ही पॉलिसी इतर कुठल्याही पक्षामध्ये नाही, हे ठामपणे तुम्हाला
सावंत बंधू जिल्ह्यातील प्रस्थापितांना दणका देतील असं वाटतं. सावंत बंधू जिल्ह्यातील जे प्रस्थापित पुन्हा एकदा पुढे यायला लागले त्या प्रस्थापितांना.
सांगतो. सावंत बंधू हे निमित्त आहे, आलं लक्षात. हे जे सर्व काही राजकारण करतं, जे चाललेलं आहे, मी मगापासूनही सांगतो, आता परत रिपीट करतो, जो तरुणांचा देश आहे 18 ते 29 वयोगटातला, स्वतःचं भविष्य अधोरेखित करण्यासाठी ह्या देशाला एकच फक्त नेतृत्व दिसतंय, ते म्हणजे नरेंद्रभाई मोदी. त्याच्यामुळे कोणाला धक्का द्यायचं आणि कोणाला टपली मारायची काहीच गरज नाही. ते त्यांच्या प्रारब्धानं, त्यांच्या कर्मानं ते बाजूला होणार आहेत, जनता त्याला बाजूला.
करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहोरात्र प्रयत्न करत आहे. निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे.
भैरवनाथ शुगरचे संचालक माझे मित्र अनिलजी सावंत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस शशिकांत नाना, श्री प्रशांतजी गिड्डे, विनायकजी महेंद्रकर, प्रशांतजी इंगळे, अमरभाऊ कुलकर्णी, शशिकांतजी पाटील, सागरजी लोकरे, संतोषजी कवडे आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भगिनी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व मनसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ही निवडणूक गेली 70-75 वर्षामध्ये अशा वेळेस होतीये ज्या वेळेस तुमचं आमचं दैवत गेली 500 वर्षामध्ये तंबूमध्ये असणाऱ्या प्रभू रामाचं मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये भव्य बांधलं गेलं, त्यावेळेस मित्रांनो ही निवडणूक होतीये. मित्रांनो, आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला एक कर्तबगार या ठिकाणी एक कर्तृत्ववान पंतप्रधान भेटले नरेंद्रजी मोदी. त्यांनी या देशाचा त्या ठिकाणी विकासाचा आलेख एका वेगळ्या उंचीला नेऊन पोहोचवला. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यासाठी मोदीजींनी भरपूर काही दिलंय. आपण ज्यावेळेस पंढरपूरकडून पुण्याला जायला निघतो त्यावेळेस आळंदी पासून पंढरपूर पर्यंतचा माऊलीचा पालखी मार्ग या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि गडकरी साहेबांनी दिला. या पंढरपूरला जोडणारा त्या ठिकाणी तुकोबारायाचा पालखी मार्ग हजारो कोटीचा हा त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी दिला. आपण जर पाहिलं तर मंगळवेढावरून जो आपण सोलापूरला जातो तो रस्ता.